बोगस लाडकीचा सरकारला 162 कोटींचा चुना. 90,000 अपात्र लाभार्थ्यांकडून वर्षभर लाभ. माहिती अधिकारातून धक्कादायक माहिती उघड. वर्षपूर्ती झालेल्या लाडकी बहीण योजनेतल्या भ्रष्टाचाराच्या एक एक सुरस कथा आता बाहेर येत आहेत. जिल्हा प्रशासनाकडून लाभार्थ्यांच्या अर्जांची काटेकोरपणे छाननी सुरू झाली आणि त्यातून समोर आलेली अपात्र बहिणींची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. त्यातच आता माहिती अधिकारातून समोर आलेली माहिती अधिकच धक्कादायक आहे. राज्यातील तब्बल 150 कोटींपेक्षा जास्त बोगस लाडकींनी सरकारी पैशांवर डल्ला मारलाय.
एकूण 90,411 लोक अपात्र झालेले आहे आणि यांना एक वर्षासाठी पैसे मिळाले आहे लाडकी बहीणचे. तर असं दिसून येते की महाराष्ट्र सरकारचा 162 कोटीचा तोटा झालेला आहे.
12,431 पुरुष अपात्र आहेत. 77,980 महिला अपात्र ठरल्यात. एकूण 90,411 लाभार्थी अपात्र ठरल्याची माहिती समोर आली. या संदर्भात महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरेंना प्रश्न विचारला असता त्यांनी मात्र मिळालेल्या डेटावरून क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू असल्याचं म्हटलंय.
12-14 हजारचा डेटा हा आम्हाला IT विभागाकडनं मिळालेला आहे. आम्ही त्याचं बायफर्केशन करत आहोत की त्या 12-14 हजारमध्ये अशा महिला आहेत का की ज्या जेन्युअन लाभार्थी आहेत पण त्यांच्या बँकमध्ये अकाउंट्स नव्हते म्हणून त्यांनी त्यांच्या घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं आहे का, किंवा असे काही आहेत का की ज्यांनी दिशाभूल करून तो लाभ घेतलेला आहे का, याचं सविस्तर बायफर्केशन आल्याशिवाय आपण ते चुकीचंच आहे का योग्यच आहे अशा पद्धतीचा निकष त्या ठिकाणी काढणं हे चुकीचं राहील.
गेल्या वर्षभरापासून अपात्र लाभार्थी या योजनेचा लाभ घेत होते आणि याची कुठलीच माहिती सरकारी यंत्रणांना नव्हती. सरकारी तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या या अपात्र लाभार्थ्यांकडून सगळे पैसे वसूल करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जाते. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार खरोखरच कठोर पावलं उचलणार का आणि विधानसभेत पोहोचण्यासाठी मदत करणाऱ्या लाडक्या बहिणींना दुखवण्याची हिंमत दाखवणार का, हा प्रश्नच आहे. अमर घटारेसह bureau report, Saam TV news, Amravati.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.